जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या फसवणूक झालेल्या साकोली येथील अभिकर्त्यांच्या आंदोलनाची माजी खासदार सुनील मेंढे यांच्या मध्यस्थीने सांगता करण्यात आली. साकोली येथील शुभलक्ष्मी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून विविध योजनेच्या नावाखाली परिसरातील नागरिकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या कंपनीच्या अधिकारी आणि मालकावर कारवाईच्या मागणीला घेऊन तेथील अभिकर्त्यांनी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर सुरू केलेल्या उपोषणाला दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी भेट दिली. माजी खासदार मेंढे यांच्या मध्यस्थीने अभिकर्त्यांचे आंदोलन मागे घेतले गेले असून पोलीस प अधीक्षकांनी योग्य ती कारवाई करून न्याय देण्याचे आश्वासन दिले आहे. साकोली येथे शुभलक्ष्मी एंटरप्राइजेसच्या माध्यमातून पर्यटनाचा प्रकल्प उभारण्याच्या नावाखाली आणि त्यातून आकर्षक परतावा देण्याचे आमिष देऊन लोकांकडून प्रचंड पैसा घेतला गेला. सुरुवातीच्या काळात विश्वास बसावा म्हणून पैसे परत करण्यात आले, मात्र नंतर पैसे देण्यास नकार दिला गेला. पैशाची अफरातफर होऊन फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संस्थेतीलच अभिकर्त्यांनी विविध मागण्यांना घेऊन भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. माजी खासदार मेंढे यांनी अभिकर्त्यांनी माजी खासदार मेंढे यांना अभिकर्त्यांनी एक निवेदन दिले. त्यांनी या निवेदनाची दखल घेत आज उपोषणकर्त्यांची भेट घेतली. त्यांची त्यांचे म्हणणे जाणून घेतल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची आंदोलनकर्त्यांसह भेट घेऊन संपूर्ण प्रकरणाविषयी विस्तृत चर्चा विस्तृत चर्चा केली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून फसवणूक झालेल्या नागरिकांचे पैसे परत मिळवून देऊ असे आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. माजी खासदार मेंढे यांच्या हस्ते लिंबू पाणी पिऊन अभिकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी विनोद बांते, सूर्यकांत इल्मे, मंगेश वंजारी, ललिता गभने, रजनी टेंभुर्णे, संजय धकाते, किरण चांदेवार, जयेश इलमकर, दुर्योधन नंदुरकर, राजेंद्र छोटे, विनोद ठाकरे, सुनील भरणे, पिकेश आमगवार, भारत घुले, राजू डोंगरे, रेखा भुते आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.